रणभूमी मराठी न्यूज.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भाजपातर्फे अभिवादन. नाशिक. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, दलित दीन दुबळ्यांचे कैवारी, भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकोणसत्तराव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त भाजपाच्या वतीने अभिवादन कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात भाजप प्रदेश प्रवक्ते अजित चव्हाण, लक्ष्मण सावजी, अनुसूचित जाती मोर्चा अध्यक्ष राकेश दोंदे, भाजपा शहर सरचिटणीस ॲडव्होकेट श्याम बडोदे, प्रियंका राकेश दोंदे, अनुसूचित जाती मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष गणेश कांबळे, अनुसूचित जाती मोर्चा सरचिटणीस कुंदन खरे यांची प्रमुख उपस्थिती होती. महामानव डॉक्टर आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून सर्वांनी त्यांना विनम्र अभिवादन केले. यावेळी भिक्खू धम्मपाल इंगोले यांनी त्रिशरण पंचशील, बुद्धपूजा वंदना, भीमस्मरण आणि भीमस्तुती सादर करून विधी संपन्न केला. कार्यक्रमास उपस्थित मान्यवरांमध्ये माजी नगरसेवक शरद मोरे, गजानन रणबावळे, कविता तेजाळे, सुजाता करंजीकर, राजीव मोरे, लक्ष्मण पगारे, दशरथ गांगुर्डे, बंटी नेवारे, ॲडव्होकेट परमानंद पाटील, योगेश मोरे, ज्योती कवर, रोहिणी दळवी, अनिता भामरे, मदन निकम, अनिल मोरे, माजी नगरसेविका पूनम सोनवणे, आरिफ काजी, उत्तम काळे, उदय जोशी, राजेंद्र जडे, सोनल दगडे, सुनील पन्नीकर, दिगंबर पवार, बापू तापसे आदी मान्यवरांचा समावेश होता. कार्यक्रमाची सांगता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भावपूर्ण अभिवादन करून करण्यात आली.